Hello dear friends, welcome to all our English speaking course. Dear friends, आज आपण अशा प्रकारचे जवळपास तीनशे इंग्लिशचे वाक्य पाहणार आहोत आणि जे वाक्य असणार आहेत सिम्पल फ्युचर टेन्समधले. परंतु हे वाक्य सुरू करण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आपण जे आज इंग्लिश स्पीकिंगचं हे जे लेक्चर घेणार आहेत ना, तर या लेक्चरसाठी आपण दोन ऑब्जेक्टिव्ह ठेवलेले आहेत, एम ठेवलेले आहेत. पहिला आपलं ऑब्जेक्टिव्ह असणार आहे की जवळपास तीनशे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचे आहेत आणि फॉर्म करायचे आहेत. How to form all these type of sentences we have to learn. And second objective is we have to learn minimum sixty new words. आपल्याला जवळपास साठ नवीन शब्द शिकायचे आहेत. हे दोन ऑब्जेक्टिव्ह आपण समोर घेऊन या ठिकाणी आज लिंग आज इंग्लिश लर्न करणार आहोत, इंग्लिशचे सेंटेन्सेस फॉर्म करणार आहोत. तर मग कुठेही जाऊ नका, हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण व्हिडिओ पाहून जवळपास तीनशे वाक्याची तयारी या ठिकाणी तुम्ही करा. ओके, अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये आहे की या व्हिडिओमध्ये मी जे सब्जेक्ट वापरणार आहे ना, ते सब्जेक्ट सगळे सब्जेक्ट जवळपास फॅमिलीशी रिलेटेड असणार आहेत. म्हणून या व्हिडिओमधून जसं तुमची इंग्लिश स्पीकिंगची तयारी होईल, जवळपास तीनशे वाक्यांची तयारी होईल, त्याचबरोबर फॅमिलीशी रिलेटेड जेवढे काही वर्ड्स आहेत ना, त्यांची पण तुमची आज तयारी होणार आहे. आणि जवळपास तीस असे ॲक्शन वर्ड्स आहेत, हे तुम पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे तयार होऊन जाणार आहेत. म्हणून कुठेही जाऊ नका, आजच्या या लेक्चरला पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सुरू करूया आपण आजचं लेक्चर की या लेक्चरमध्ये आपल्याला तीनशे व सेंटेन्सेस कसे तयार करायचे, कसे बोलायचे आहेत. तर बघूया, मी तुम्हाला पी पी टीच्या माध्यमातून सांगणार आहे, स्लाईडच्या माध्यमातून सांगणार आहे की हे सेंटेन्सेस कसे तयार करायचे. तर बघा, या ठिकाणी सुरुवातीला हे जे सगळे मी वर्ड्स घेतो आहे ना, हे सगळे वर्ड्स काय आहेत, हे सगळे वर्ड्स फॅमिलीशी रिलेटेड आहे. बघा, यातला पहिला वर्ड आहे सन, दुसरा वर्ड आहे daughter, granny, grandpa, uncle, aunt, cousin आणि आय आणि वी एवढे दोन हे प्रोनाऊन आहेत. आता मी का घेतलेत हे, तर आपलं जर तुम्ही टायटल बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपलं टायटल काय आहे की सब्जेक्ट जेव्हा आपण इंग्लिश स्पीकिंग करत असतो तेव्हा आपण सब्जेक्टबद्दल बोलत असतो. जेव्हा आपण सेंटेन्सेस बोलत असतो तेव्हा आपण सब्जेक्टबद्दल सेंटेन्स बोलत असतो. आणि म्हणून आजचं टायटल काय आहे? सब्जेक्ट काय करेल. म्हणजे जेव्हा आपल्याला सिम्पल फ्युचर टेन्सबद्दल बोलायचं असतं, सिम्पल फ्युचर टेन्सबद्दल बोलायचं असतं तर आपल्याला सब्जेक्ट काय करेल ते सांगावं लागत असतं. काय सांगावं लागतं? सब्जेक्ट काय करेल ते सांगावं लागतं. म्हणजेच आज आपल्याला सांगायचं आहे की हे सगळे जे सब्जेक्ट्स आहेत, सन, डॉटर, ग्रॅनी, ग्रँडपा, हे काय करणार आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सन काय करेल, डॉटर काय करेल, ग्रॅनी काय करेल, ग्रँडपा काय करेल, अंकल काय करेल, अंट काय करेल, कजिन काय करेल. मला असं वाटतं हे सगळ्यांची मिनिंग तुमच्या आज क्लिअर पण होतील आणि फ्युचर सिम्पल फ्युचर टेन्समधले सेंटेन्सेस कसे बोलायचे, ते बोलताना कोणकोणत्या प्रिकॉशन घ्यायच्या हे पण तुमच्याच लक्षात येईल. तर बघूया, let start. तर बघा, जेव्हा तुम्हाला सिम्पल फ्युचरचे सेंटेन्सेस बोलायचे असतात इंग्लिशमध्ये तेव्हा काय करावं लागतं? पहिलं, ज्याच्याबद्दल बोलताय तो सब्जेक्ट आपल्याला सुरुवातीला घ्यावा लागतो. Do you understand? Okay. Next thing काय करायची? नेक्स्ट थिंग काय करायची की हेल्पिंग व्हर्ब वापरायचा. आणि you know that in future tense helping verb is used shall or will. Which helping verb is used? Shall or will. या दोन्हीपैकी एकच हेल्पिंग व्हर्ब वापरला वापरला जातो. आता you know that when shall is used, shall is used after I and we. माहीत आहे, shall is used after I and we and all sorry will is used after all subjects. बाकी सगळ्या सब्जेक्ट्स नंतर काय वापरतात? विल वापरतात. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या की फ्युचर टेन्समध्ये जे काही तुम्हाला सेंटेन्सेस बोलायचे आहेत त्याच्या बऱ्याच अडचणी तुमच्या सॉल्व्ह होतील. Now we have to take into account now verbs. Now again we have to use main verbs. आणि हे जे मेन व्हर्ब्स असतील हे त्यांच्या फर्स्ट फॉर्ममध्ये असतील. कोणत्या फॉर्ममध्ये असतील? फर्स्ट फॉर्ममध्ये असतील. तर बघूया कोणचे व्हर्ब्स असतील. तर बघा, हे आपल्याला व्हर्ब्स घ्यायचे आहेत. बघा, बिकम घ्यायचं आहे. तर समजा तुम्हाला सांगायचं आहे की माझा मुलगा बनेल, सन बनेल, मुलगा बनेल, तर कसं सेंटेन्स फॉर्म होईल? सन will का शॅल होईल? शॅल होणार नाही, तर काय येईल? विल होईल. सन will become म्हणजे मुलगा बनेल. आता काय बनेल पुढचा मुद्दा, son will become a doctor.
Son will become a doctor, अशा प्रकारचे. लक्षात आलं? म्हणजे जो सब्जेक्ट आहे, हा जो सब्जेक्ट आहे, कोणताही एक सब्जेक्ट घ्यायचा, या दोन्हीपैकी एक घ्यायचं आणि नंतर पुढं काय करायचा, एक ॲक्शन वर्ड घ्यायचा, तो त्याच्या फर्स्ट फॉर्ममध्ये घ्यायचा आणि मग अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्सेस तयार करू शकता. आता son will become, daughter will become a doctor, grandpa will become doctor म्हणता नाही, ग्रँडपा डॉक्टर बनणार नाही, ग्रॅनी will become, काही पण तुम्ही म्हणू शकता तुम्ही, granny will what become, granny will become brave, granny will become brilliant, granny will become nice, असे तुम्ही कोणतेही ॲड नंतर वर्ड्स करू शकता. Uncle will become a doctor, aunt will become a doctor, cousin will become a doctor. आता आयच्या नंतर मात्र एक प्रिकॉशन घ्या की आय नंतर शाल वापरायचं आणि विल नंतर शाल वापरायचं. I shall become a doctor or an engineer, अशा प्रकारे. लक्षात आलं? आता आपण एका व्हर्बपासून किती सेंटेन्सेस बनवले? जवळपास नऊ सेंटेन्सेस बनवलेत, है ना. आता मी दुसरं एक व्हर्ब देतो, त्याच्यापासून तुम्ही अजून असे बनवू शकता. मेकपासून पण तुम्ही सेंटेन्स बनवू शकता. Son will make an aeroplane, मुलगा एरोप्लेन बनवेल. Daughter will make an aeroplane, मुलगी एरोप्लेन बनवेल. तुम्हाला एरोप्लेन नसेल म्हणायचं तर दुसरं काही म्हणा की मेक कम्प्युटर म्हणा किंवा कोणताही वर्ड घ्या आणि अशा प्रकारचे सेंटेन्सेस फॉर्म करा. काळजी काय घ्यायची? You should take into account that when shall is used and will is used, एवढी मात्र गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता डॉटरचे वाक्य करा. You know meaning of bear, बिअरचे डॉटरचे पण सॉरी मेकचे पण तुमचे नऊ सेंटेन्सेस होतील, बरोबर आहे. ह्या सगळ्यांचा यूज करून आणि त्याचे पण तुम्हाला अर्थ करता येतील. आता बिअर म्हणजे काय? बिअर मीन्स सहन करणे, एखादी गोष्ट सहन करणे. जसं की सन will bear, मुलगा सहन करेल, मुलगा सहन करेल. डॉटर will bear, मुलगी सहन करेल. Granny will bear all these injection, म्हणजे आजी ते सगळे इंजेक्शन्स सहन करेल. Grandpa will bear all that problems, ते सगळ्या ज्या समस्या आहेत आजोबा सहन करतील. अंकल will bear, uncle सहन करतील म्हणजे काका किंवा मामा सहन करतील. आंट will bear, मावशी सहन करेल किंवा आत्या सहन करेल, अशा प्रकारे.
कजिन will bear म्हणजे नऊ वाक्य आपल्याला कजिनपासून पण झाले. आता I shall bear म्हणावं लागेल, I will bear नाही, I shall bear म्हणावं लागेल किंवा we shall bear म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल? We shall bear. अशा प्रकारे आपण या तिन्हीपासून जवळपास सत्तावीस वाक्य आपण तयार केलेले आहेत, तीस वाक्य म्हणू शकतो आपण. आता नेक्स्ट बघूया बाय. बाय म्हणजे काय? खरेदी करेल. याचे पण तुम्ही नऊ सेंटेन्सेस फॉर्म करू शकता. Son will boy buy a car, daughter will buy a motor, granny will buy vegetables, grandpa will buy vegetables. याचे मिनिंग तुम्हाला लक्षात येते काय? Son will buy a car म्हणजे मुलगा एक गाडी खरेदी करेल अशा प्रकारे. किंवा आंट will buy vegetables म्हणजे मावशी भाजीपाला खरेदी करेल. कजिन will buy car म्हणजे माझा चुलत भाऊ किंवा चुलत बहीण काय करेल, एक कार खरेदी करेल. किंवा I shall buy I shall buy laptop, I shall buy laptop म्हणजे मी एक लॅपटॉप खरेदी करेल. किंवा we shall buy laptop, आम्ही एक लॅपटॉप खरेदी करू. अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्सेस फॉर्म करू शकता या स्लाईडचा वापर करून. जर मित्र तुम्हाला या स्लाईडची प्रॅक्टिस करायची असेल ना, तर मी तुम्हाला अशा प्रकारची स्लाईड आपल्या व्हॉट्सअपमध्ये देणार आहे. आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा आपले टेलिग्रामचं चॅनल आहे, त्या चॅनलमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या स्लाईड्स देईल. तुम्हाला अशा प्रकारे सेंटेन्सेस बोलायची प्रॅक्टिस जर करायची असेल तर तुम्ही मी तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अशा प्रकारच्या स्लाईड्स देईल. त्या व्हॉट्स त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकणार आहे किंवा टेलिग्राम चॅनलची पण लिंक टाकणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारच्या स्लाईड्स घेऊ शकता. आणि जर तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स जॉईन करायचा असेल आणि त्या ठिकाणी जर अशा प्रकारची प्रॅक्टिस जर करायची असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला अशा प्रकारची प्रॅक्टिस आणि असंख्य स्लाईड्स मिळतील की ज्याचा वापर करून तुम्ही लाईव्ह माझ्यासमोर बोलण्याची प्रॅक्टिस करू शकता, माझ्यासोबत शिकू शकता. जर तुम्हाला तो इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स जॉईन करायचा असेल तर त्या व्हॉट्सअप कोर्स व्हॉट्सअपच्या लिंकला जॉईन करा किंवा टेलिग्राम चॅनलला जरी तुम्ही जॉईन केलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या कोर्सबद्दल जास्त माहिती मिळेल. तर सुरू करूया. पुढचं वाक्य काय आहे तर बघूया. पुढचं वाक्य आहे, आता बघूया ब्रॉडकास्ट. ब्रॉडकास्ट म्हणजे प्रसारित करणे. Son will broadcast, daughter will broadcast, granny will broadcast, grandpa will broadcast अशा प्रकारचे वाक्य तुम्ही करू शकता. नंतरचं नेक्स्ट आहे चूज. चूज म्हणजे निवडणे. याचा पण यूज करून तुम्ही वाक्य तयार करू शकता. Granny will broadcast, grandpa will broadcast, uncle will broadcast अशा प्रकारचे वाक्य तुम्ही तयार करू शकता. I shall broadcast म्हणू शकता किंवा I shall choose, uncle will choose, We shall choose, cousin will choose, अशा प्रकारचे. चूज म्हणजे निवडणे. I shall choose म्हणजे मी निवडेल. I shall choose tomorrow, मी उद्या निवडेल. अशा प्रकारचे वाक्य तुम्ही बोलू शकता. आता बघूया नेक्स्ट काय आहे. Cling. What is the meaning of cling? Meaning of cling is चिकटणे, एखाद्याला पकडून ठेवणे, हे का नाही? तर मग कसं सेंटेन्स होईल क्लिंगचं? तर आपण सनने सुरू करू. Son will cling to his dream or his aim, म्हणजे मुलगा त्याच्या ध्येयाला चिकटून राहील. फ्युचरबद्दल. Son will cling to his dream or his objective or his aim, मुलगा त्याच्या ध्येयाला, त्याच्या स्वप्नाला चिकटून राहील. किंवा daughter will cling to her dream, मुलगी तिच्या स्वप्नाला धरून राहील, चिकटून राहील. Granny will cling cupboard, आजी कबर्डला धरून राहील, चिकटून राहील किंवा बाजूला राहील. त्याच प्रकारचे तुम्ही ग्रँडपाचे पण वाक्य असे करू शकता. क्लिंग म्हणजे चिकटून बसणे, धरून राहणे, अशा प्रकारे. I shall cling, I shall cling to my dream, मी माझ्या स्वप्नाला धरून राहील, अशा प्रकारचं वाक्य आपण करू शकतो. किंवा we shall cling to our focus, आम्ही आमचा जो फोकस आहे त्याला आम्ही धरून राहू, अशा प्रकारचं वाक्य आपण करू शकतो. नेक्स्ट बघूया आता. नेक्स्ट आहे बीड. बीड मीन्स पुकारणे किंवा लिलाव करणे. तर तुम्ही कसं सेंटेन्स करू शकता? डॉटर will Beed, मुलगी लिलाव करेल. Daughter will bid about I P L, daughter will bid about I P L or granny will bid about I P L, अशा प्रकारचे सेंटेन्सेस तुम्ही करू शकता. बीड म्हणजे पुकारणे. ग्रॅनी will Beed लिलाव करू शकते. ग्रँडपा will Beed लिलाव करू शकतात. आंट will Beed, aunt लिलाव करू शकतात. I shall bid, मी लिलाव करू शकतो. We shall bid, आम्ही लिलाव करू शकतो. अशा प्रकारचे वाक्य तुम्हाला याच्या माध्यमातून, या स्लाईडच्या माध्यमातून करू शकता. आणि डील म्हणजे, डील करणे म्हणजे काय? तर व्यवहार करणे, व्यवहार करणे. तर तर डीलचा पण वापर करून तुम्ही व्यवहार करण्याची सारखे जे वाक्य आहेत ते तुम्ही करू शकता. सन will deal किंवा एखाद्याशी विशिष्ट पद्धतीने वागणे असा पण अर्थ होतो. डॉटर will deal, मुलगी व्यवहार करेल किंवा वागेल. ग्रॅनी will deal, आजी वागेल. ग्रँडपा will deal, आजोबा वागतील किंवा व्यवहार करतील. अंकल will deal, चुलते किंवा मामा वागतील, अशा प्रकारचे सेंटेन्स तुम्हाला करता येतील. मला असं वाटतं की या स्लाईडचा वापर करून तुम्ही किती सेंटेन्सेस तयार करू शकता? जवळपास शंभर सेंटेन्सेस तुम्ही या स्लाईडचा वापर करून करू शकता. आणि नंतर तुम्ही समजा हे वाक्य लिहिलं आहे, समजा I shall bye, मी एक कट करून परत दाखवतो तुम्हाला. I shall I shall buy I shall buy, मी खरेदी करेल. काय? A car. I shall buy a car म्हणजे मी एक कार खरेदी करेल. आता पुढं अजून तुम्ही वाक्य ॲड करू शकता, वाढवू शकता. कसं? Tomorrow, I shall buy a car tomorrow, मी उद्या एक कार खरेदी करेल टुमारो. किंवा नेक्स्ट मंथ पण तुम्ही ॲड करू शकता किंवा नेक्स्ट इयर पण तुम्ही ॲड करू शकता. आणि अजून तुम्ही तुमचे वाक्य वाढवू शकता, वेगवेगळ्या पद्धतीने बोलू शकता. म्हणजे काय काय ॲड केलं आहे आपण? सब्जेक्ट घेतला, नंतर हेल्पिंग व्हर्ब घेतलं ह्या शाल आणि विलपैकी, नंतर हे मेन व्हर्ब घेतलं या दहापैकी एक, आणि नंतर पुढं काय घेतलं? ऑब्जेक्ट पण घेतलं, अ कार घेतलं किंवा एरोप्लेन घेतलं. आणि नंतर हे काय आहे? तर हे आहेत ॲडव्हर्ब फ्रेजेस पण घेतले आपण. Adverb phrases of time, time सांगणाऱ्या ॲडव्हर्ब फ्रेजेस पण घेतल्यात. तर उद्या काय करेल त्या पद्धतीने. आता बघूया आपण नेक्स्ट स्लाइड बघूया. नेक्स्ट स्लाइडमध्ये आपल्याला काय प्रॅक्टिस करायची ते बघूया. बघा या स्लाइडमध्ये जसं पहिल्या स्लाइडमध्ये तुम्ही प्रॅक्टिस केली वेगवेगळे फॅमिली मेंबरचे नावं घेऊन, आता या स्लाइडमध्ये पण फॅमिली मेंबरचेच नाव आहेत. नीस म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय? नीस म्हणजे भाची, नेफ्यू म्हणजे भाचा, सन इन लॉ म्हणजे जावई, ब्रदर इन लॉ म्हणजे मेवना किंवा दाजी म्हणता येईल आपल्याला, मदर इन लॉ म्हणजे सासू, सिस्टर इन लॉ म्हणजे सिस्टर सिस्टर इन लॉ म्हणजे काय म्हणता येईल, नणंद म्हणता येईल, किंवा अजून दुसरं सिस्टर इन लॉला आपल्याला म्हणता येईल जाऊ म्हणता येईल. तर असे वर्ड्स आपण घेऊन या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकतो. ग्रॅ ग्रेट ग्रँडफादर म्हणजे पंजोबा म्हणता येईल, ग्रँडफादरला आजोबा म्हणता येईल. एल्डर सिस्टर म्हणजे मोठा बहीण. हे सगळे आपण शब्द घेतलेत. आता या सगळ्यांचा वापर करून तुम्ही असेच वाक्य तयार करू शकता. परंतु एक लक्षात ठेवा, यांच्यानंतर शाल वापरायचं नाही आहे. या सगळ्यानंतर काय वापरायचं? विल वापरायचं. आणि आता फ्रीज घेतलंय, फ्रीज एक व्हर्ब आहे आणि तोच फॉर्म्युला वापरायचा आहे. सब्जेक्ट, हे सगळे सब्जेक्ट घ्यायचे जेवढे दिसतात तेवढे. नंतर हेल्पिंग व्हर्ब घ्यायचं, हेल्पिंग व्हर्ब कोणतं घ्यायचं? विल घ्यायचं. आणि मेन व्हर्ब कोणतं घ्यायचं? मेन व्हर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचं, जे तुम्हाला आता मी सगळी एक लिस्ट देणार आहे ते वापरायची. आणि पुढं तुम्ही ऑब्जेक्ट वापरू शकता किंवा टाईम सांगणाऱ्या फ्रेजेस किंवा प्लेस सांगणाऱ्या फ्रेजेस पण पुढं वापरू शकता. किंवा नीस will freeze, फ्रीजचा मिनिंग आहे गोठावणे, इथं फ्रीज नाऊन आहे, व्हर्ब या अर्थाने. नीस will freeze water म्हणजे काय, भाची पाणी गोठवेल. किंवा milk, niece will freeze milk, भाची दूध गोठावेल, अशा प्रकारे. फ्लाय, फ्लाय म्हणजे उडणे. Nephew will fly to London म्हणजे माझा भाचा लंडनला जाईल, उडेल असं म्हणू शकतो आपण, किंवा जाईल विमानाने. फ्लाय बाय एरोप्लेन पण म्हणता येईल. Son in law will grind, grind म्हणजे दळणे, तुम्ही हे पण ॲक्शन वर्ड वापरू शकतो. किंवा ब्रदर इन लॉची काय ॲक्शन सांगायची असेल तर wear, brother brother in law will new shirt म्हणजे ब्रदर इन लॉ नवीन कपडे घालेल. मदर इन लॉ काय करेल, win a lottery, mother in law will mother in law will win a lottery. म्हणजे नीसबद्दल तुम्ही जेवढे काही मी तुम्हाला या ठिकाणी व्हर्ब्स देणार आहे हे सगळे हे नीसबद्दल तुम्ही वापरू शकता. एवढे जे आहेत समजा नीसबद्दलचे दहा व्हर्ब्स वापरू शकता. नीस will, freeze वापरा, फ्लाय वापरा, तर नीसचे तुम्ही दहा सेंटेन्सेस तयार करू शकता. नेफ्यूचे दहा सेंटेन्सेस तयार करू शकता, सन इन लॉचे दहा सेंटेन्सेस तयार करू शकता, ब्रदर इन लॉचे दहा सेंटेन्सेस तयार करू शकता. आणि तुम्ही असे जवळपास याचे पण शंभर वाक्य तयार करू शकता. आता तुम्हाला यांची मिनिंग जर माहीत नसतील ना, फ्रीजचा मिनिंग सांगितलं गोठावणे, फ्लाय म्हणजे उडणे किंवा विमानाने जाणे, ग्राइंड म्हणजे दळणे, वेअर म्हणजे परिधान करणे, घालणे, कपडे घालणे, विन म्हणजे जिंकणे, नीट म्हणजे गाठ मारणे, व्हॅकेट म्हणजे रिकामं करणे, व्हॅकेट the place म्हणतो ना आपण, व्हॅकेट. जसं की elder sister will vacate the flat म्हणजे मोठी बहीण काय करेल, tomorrow. Elder sister will vacate the flat tomorrow, मोठी बहीण उद्या तो फ्लॅट रिकामा करेल. व्हॅकेट म्हणजे रिकामा करणे. क्रिटिसाइज टीका करणे. Mother in law will criticise me म्हणजे सासू माझी टीका करेल किंवा माझ्यावरती मला नावं ठेवील. अशा प्रकारचे वाक्य तुम्ही या स्लाईडचा वापर करून करू शकता. तर मित्र, या स्लाईडचा वापर करून देखील तुम्ही शंभर वाक्य करू शकता. म्हणून तुम्हाला सांगितलं होतं की जर तुम्हाला अशा स्लाईड जर पाहिजे असतील तर आपल्या व्हॉट्सअपमध्ये या, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या, त्याची लिंक तुम्हाला मी दिलेली आहे, किंवा टेलिग्राम चॅनलमध्ये या, त्याची लिंक तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. आता आपण तिसरी स्लाईड बघूया आणि तिसऱ्या स्लाईडचा वापर करून देखील आपण शंभर वाक्य करू शकतो. मी तुम्हाला हे स्लाईड देणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्ही म्हणाल की ह्या गर घाई मी करत तर नाही ना, घाई नाही करत, तुम्हाला मी स्लाईड द्यायला लागलो आहे. स्लाईडचा वापर करून तुम्ही सेंटेन्सेस तयार करा. पण एक लक्षात ठेवा, ह्या स्लाईड याचे सेंटेन्सेस तयार करत असताना पुढच्या स्लाईडमध्ये तुम्हाला सांगतो की काय लक्षात असे तीनशेपेक्षा जास्त तुम्ही वाक्य करू शकता. फॅमिलीचा मिनिंग तुम्हाला माहीत आहे, माय फॅमिलीचा पण मिनिंग माहीत आहे, हिज फॅमिलीचा पण मिनिंग माहीत आहे, ऑल फॅमिली मेंबर्सचा पण मिनिंग माहीत आहे, his ब्रदरचा पण मिनिंग माहीत आहे, ऑल फोर कजिन्स म्हणजे सगळे चुलत चार भाऊ, हा सब्जेक्ट, हे सगळे सब्जेक्ट घ्यायचे. ग्रेट अंट म्हणजे काय, चुलत आजी किंवा मावस आजी. आता मी जे तुम्हाला सांगतोय ते रिपीट करतोय की हे सगळे जे सब्जेक्ट आहेत हे सगळे सब्जेक्ट आपण सेंटेन्स तयार करताना घ्यायचे. याच्यापैकी विल घ्यायचं हेल्पिंग व्हर्ब, नंतर मेन व्हर्ब आता मी जे देणार आहे ते घ्यायचे. वायडन म्हणजे रुंदावणे, हे सगळे ॲक्शन वर्ड्स आहेत ते घ्यायचे. वायडन म्हणजे रुंदावणे, डीपन म्हणजे खोलीमध्ये जाणे, एखाद्या गोष्टीच्या खोलात जाणे, किंवा प्रे म्हणजे प्रार्थना करणे, कीप म्हणजे राखणे, ठेवणे अशा अर्थाने, नील म्हणजे गुडघ्यावर टेकून प्रार्थना करणे किंवा गुडघ्यावर बसणे, नील मीन्स. रॅप म्हणजे गुंडाळणे, रिंग म्हणजे वाजवणे, शिव म्हणजे शिवणे म्हणतो आपण, शिविंग मशीन म्हणतो ना, शिव म्हणजे शिवणे, स्मेल म्हणजे वास घेणे आणि स्टील म्हणजे चोरणे. तर हे झाले दहा व्हर्ब्स आणि इकडे झाले सब्जेक्ट्स. तर तुम्हाला यांचा वापर करून तुम्ही इथं पण शंभर वाक्य करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, परत मी रिपीट करतोय की सुरुवातीला काय करा, सुरुवातीला तुम्ही हे सब्जेक्ट्स घ्या. You know that we are learning how to use sentences in future tense, simple future tense. Simple future टेन्समधले वाक्य कसे करायचे ते आपण लर्न करतोय. तर मग काय करायचं, सब्जेक्ट घ्यायचं, नंतर विल घ्यायचं, नंतर याच्यापैकी कोणतंही एक व्हर्ब घ्या आणि या सगळ्यांची तुम्हाला मिनिंग मी आता सांगितलेले आहे. किंवा जर तुम्हाला यांचे मिनिंग पण पाहिजे असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या, परत मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये यांच्या सगळ्यांचे मिनिंग देईल, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये या, तिथं पण तुम्हाला सगळ्यांची मिनिंग देईल. आता एवढं सांगितलं की सेंटेन्स तयार होतं है ना. आता तुम्हाला सेंटेन्समध्ये अजून ॲड करायचं आहे, जसं की काय ॲड करायचं आहे, my family will, my family will pray, म्हणजे प्रे म्हणजे प्रार्थना करणे. My family will pray to God म्हणजे काय, my family will pray to God म्हणजे माझी फॅमिली देवाची प्रार्थना करेल. आता आपण काय ॲड केलं, टू गॉड ॲड केलं. कधी करेल, नेक्स्ट मंथ, नेक्स्ट मंथ पुढच्या महिन्यात करेल, इन नेक्स्ट मंथ कधी करेल, नेक्स्ट मंथ करेल. किंवा my family will Pray to God tomorrow, उद्या करेल, उद्या करेल किंवा नेक्स्ट इयर, पुढच्या महिन्यात करेल. असं म्हणजे याच्यातल्या एका शब्दावर, एका ॲक्शन वर्डवर पण तुम्ही चार चार पाच पाच वाक्य करू शकता, ऑब्जेक्ट ॲड करू शकता, नंतर फ्रेजेस ॲड करून तुम्ही सेंटेन्सेस या ठिकाणी वाढवू शकता. मी जे सांगतोय ना, तुमच्या लक्षात जर येत नसेल तर मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. जसं की his brother will smell, his brother will smell म्हणजे त्याचा भाऊ सुगंध घेईल. कशाचा? ऑफ फ्लावर, फुलाचा. कशाचा सुगंध घेईल? फुलाचा सुगंध घेईल. किंवा इन the morning पण म्हणता येईल तुम्हाला. इन the morning कधी सुगंध घेईल? सकाळी सुगंध घेईल. In the in the morning, सकाळी सुगंध घेईल असं पण म्हणता येईल. किंवा अजून काय म्हणता येईल? Family will widen, family will widen relations, कुटुंब काय करेल? नाते वाढवल. With their family, with their family, त्यांच्या कुटुंबासोबत नाते वाढवेल. तर असं एक सब्जेक्ट घ्या, कोण हे हेल्पिंग व्हर्ब घ्या, याच्यापैकी कोणतंही एक व्हर्ब घ्या आणि सेंटेन्सेस तयार करा. मला असं वाटतं की तुम्हाला यांचे सगळ्यांचे मिनिंग मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे मिनिंग जर एकदा तुमच्या लक्षात आले ना, तर या स्ट्रक्चरचा वापर करून हे सब्जेक्ट, हे हेल्पिंग व्हर्ब, हे मेन व्हर्ब, याच्यापैकी एक मेन व्हर्ब आणि नंतर तुम्ही ऑब्जेक्ट घेऊ शकता. जसं की all all family members will keep their promise, their promise. आता हे काय आहे? There promise हे ऑब्जेक्ट आहे. काय आहे? हे ऑब्जेक्ट आहे आणि नंतर फ्रेज पुन्हा पुढं ॲड करू शकता. तर मित्र हो, मी तुम्हाला ह्या स्लाईड यासाठी दिल्या होत्या की तुम्ही जास्तीत जास्त सेंटेन्सची प्रॅक्टिस केली पाहिजे, है ना. आणि अशा प्रकारची प्रॅक्टिस करा आणि जवळपास तीनशे वाक्य तुम्ही तयार करू शकता. जर तुम्हाला हे सेंटेन्सेस फॉर्म करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची माहिती सांगा किंवा व्हॉट्सअपमध्ये पण चर्चा करा. मी नेहमी तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला कधी पण रेडी असणार आहे. जर मित्र हो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला इंग्लिश स्पीकिंगचा जो कोर्स आहे तो जर जॉईन करायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या, आपल्या टॅ टेलिग्राम जॉईन करा आणि जर जॉईन करायचं असेल तर तुम्हाला लिंक मी या ठिकाणी देत आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही एंट्री करून आपली टोटल माहिती तुम्ही घेऊ शकता. मित्र हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.